हाय, हॅलो, नमस्ते. मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत करते. आज मी टिफिनमध्ये देण्यासाठी तोंडलीची भाजी बनवत आहे. अरे बापरे, तोंडली म्हटल्यानंतर सगळ्यांचे नाक मुरडलेच हो ना? पण तुम्ही जर अशा पद्धतीने तोंडलीची भाजी दिली डब्यामध्ये तर तुमचा डब्बा हा फिनिशच होईल, ही मी गॅरंटी देते. अशा प्रकारे गोल गोल आकारात मी तोंडली कट करून घेतली आहे. आणि आता मी या तोंडलीमध्ये एक कांदा आणि टोमॅटो घालणार आहे. तर कांदा अशा प्रकारे मी बारीक कट करून घेतला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे अशाच पद्धतीने. आमच्या घरामध्ये तर तोंडली खूपच आवडते सगळ्यांना. आता ह्या भाजीमध्ये घालण्यासाठी मी इथे मुगाची डाळ 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवली होती गरम पाण्यामध्ये. आपण ही भाजी टिफिनसाठी झटपट होणारी बनवत आहोत, तर त्यासाठी मुगाची डाळ ही बेस्ट आहे. मुगाची डाळ ही पटकन शिजली जाते. आता भाजी बनवायला घेऊया. कढई गॅसवर ठेवली गरम करायला, त्यामध्ये तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाले. आता यामध्ये मोहरी आणि जिरी घालून घेतली. छान अशी तडतडून द्यायची, मस्त याची फोडणी करून घ्यायची आणि कांदा घालून घ्यायचा. छान मोहरी जिरी तडतडल्यामुळे मस्त फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. आता यामध्ये कापलेला टोमॅटो घालून घेतला आहे. टोमॅटो आणि कांदा चांगला आपल्याला शिजून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण भिजत ठेवलेली मुगाची डाळ पाणी काढून याच्यात घालून घ्यायची आहे. तेलातच छान अशी परतून घ्यायची, यामुळे सुद्धा भाजीला छान अशी चव येते. चांगलं परतून झाल्यानंतर आपण कापलेली सगळी तोंडली यामध्ये घालून घेणार आहोत. ही सुद्धा आपण तेलातच चांगली परतून घेणार आहोत. या तोंडलीच्या भाजीमध्ये मी काय काय घालणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्ही सोडून अजिबात जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ पहा, ज्यामुळे तुम्हाला भाजी कशी बनवली आहे हे समजेल. आणि भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. तुम्ही अशाच प्रकारे भाजी करता की कोणत्या वेगळ्या पद्धतीने भाजी बनवता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या भाजीमध्ये आपण मसाले घालणार आहोत. 1 चमचाभर लाल तिखट, मी काश्मीरी लाल तिखट घातले आहे. पाव चमचा हळद पावडर घातली आहे. 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धणे पावडर घातली आहे. आता तिखट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मसाले घातल्यानंतर चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे परत एकदा. आपण ही टिफिनसाठी पटकन होणारी भाजी बनवत आहोत म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत, नाहीतर तुम्ही झाकणी ठेवून नुसती तेलामध्ये सुद्धा ही भाजी शिजवू शकता. आता कढईवरती एक झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटांसाठी ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आणि मधून मधून आपण चेक करायचं यामधलं पाणी संपलं आहे का, नाहीतर काय होतं खाली भाजी लागण्याची शक्यता असते. 1-2 वेळा आपल्याला ही प्रोसेस करावी लागेल आणि मस्तपैकी आपली भाजी शिजली जाईल.
तर अशा पद्धतीने ही भाजी एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल, ही माझी गॅरंटी आहे. आणि तुम्ही टिफिनमध्ये दिली तर तुमच्या आहोंनासुद्धाही आवडेल. भाजी शिजली की नाही चेक करण्यासाठी थोडीशी मी हाताने दाबून बघते, तर आपली ही भाजी शिजली आहे. आता भाजीमध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालते आहे, 2 चमचे घातला आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून घातली. मस्तपैकी आपली तोंडलीची भाजी तयार झाली आहे. तर ह्या तोंडलीच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला? आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे सगळ्यात अगोदर तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. चला तर पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.